हाय हॅलो नमस्कार सर्वांना. सर्वात आधी गुड मॉर्निंग करते. तर आजच्या दिवसाची सुरुवात झाली आहे ती म्हणजे रक्षाबंधनाच्या दिवसापासून. हा व्हिडिओ रक्षाबंधनच्या दिवशीचा शूट केलेला आहे, जो की आज अपलोड होतोय. तर बघा, तुम्ही म्हणत असाल की आता हे ब्लर का केलं आहे चेहरा, तर आम्ही दोघं नवरा बायको रक्षाबंधन सेलिब्रेट करतोय, कारण की आम्हाला घरी जायला सुट्टीच मिळाली नाही आहे आणि सर्व गोष्टी मग ॲडजस्ट अशाच कराव्या लागतात. आता प्रज्वलला म्हणजे मी त्याला पिल्लू बोलते, पिल्लूला राखी बांधली. म्हटलं मग आता यांची पण बहीण इथे नाही आणि माझा पण भाऊ इथे नाही आहे, मग काय हरकत आहे. आम्ही दोघांनी एकमेकाला अशा प्रकारे राखी बांधली आणि आजचा जो जो रक्षाबंधनचा जो दिवस होता तो अशा पद्धतीने दोघांमध्ये सेलिब्रेट केला. तुम्ही काय करतात, म्हणजे तुम्ही जर असं बाहेर दोघं जर राहत असाल तर तुम्हीसुद्धा असंच करता का, किंवा कोणी करत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि राहिला प्रश्न यांना ब्लर का केलं आहे, तर कसं काहींना नाही आवडत ना असं डायरेक्टली यायला वगैरे, कारण त्यांची पण एक प्रोफेशनल लाईफ आहे की माझ्यामुळे नको काही असं नाही का जास्त काही मला म्हणजे मलाच वाटलं की नको बाबा, ज्याची त्याची लाईफ असते, त्यांना पण नाही एवढं काही आवडत कॅमेरासमोर यायला, म्हणून मी नाही त्यांना दाखवलं, म्हणजे ब्लर केलं. आणि त्यानंतर बघा आज प्रज्वलला भरपूर असा ताप आलेला होता, मग त्यालासुद्धा दुपारच्या वेळेला जरा औषध दिलं आणि एक पार्सल आलेलं होतं ते पण या ठिकाणी ओपन करून बघतीये. घरामध्ये कोणीच नव्हतं, म्हणजे हे पण ड्युटीवर गेले होते आणि मी पण आता रि रिलॅक्स होती दुपारी. म्हटलं चला जे काही पार्सल असेल ते आपण या ठिकाणी ओपन करून बघूया. तर यामध्ये आहे नऊवारी साडी, जी की पूर्ण रेडीमेड शिवलेली आहे. मस्त छान असा कलर आहे आणि क्वालिटीसुद्धा खरंच खूप छान आहे, तुम्ही नक्की घेऊ शकतात. म्हणजे मी तुम्हाला एक सजेस्ट करते की तुमच्या घरामध्ये एखादी सत्यनारायणची पूजा असेल किंवा स असं गणपती वगैरेची सत्यनारायण येईल आता, तर त्यावेळेस तुम्ही घालण्यासाठी खरंच खूप छान आहे आणि किंमतही खूप कमी आहे. जर तुम्हाला लागत असेल, आवडली तर मी याची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथे जाऊन तुम्ही घेऊ शकता. आणि मी ही खास माझ्यासाठीच मागवली, पण मला कलर वेगळा हवा होता, पण ठीक आहे हा पण मी घालू शकते, म्हणजे आवडला मला. तर मी आधी पण तुम्हाला दोन तीन नऊवाऱ्या दाखवल्या, ज्या की मी माझ्या वहिनीला, मम्मीला यांना विचारलं की तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर मी ठेवून घेईल, पण त्यांना म्हणजे कसं प्रत्येकाची वेगवेगळे आवड, तर त्यामुळे आमच्याकडनं घालून होणार नाही, तर मग मी त्या रिटर्न केल्या आणि ही जी वाली आहे ती ती मी ठेवून घेणार आहे. तर बघा त्यानंतर आता बाकीचे कामं, दुपारी स्वयंपाक वगैरे केला तर किचनवरती थोडासा पसारा होता, मग तो आवरला, भांडे व्यवस्थित स्वच्छ धुवून काढले. आणि तुम्ही माझ्या किचनकडे अजिबात लक्ष देऊ नका, कारण आता रेंटने राहायचं म्हटलं की थोडंफार किचन खराब राहतंच. आपण जोपर्यंत आपलं स्वतःचं घर असलं की आपण त्याला जसं पाहिजे तसं कस्टमाइज करून घेतो.
परंतु आता कसं आम्ही बाहेर राहतो, रूमवरती राहतो रेंटने, तर या सर्व गोष्टी कसं जसं असेल तसं ॲडजस्ट करावं लागतं, कारण वेळेवरती रूमही भेटत नाही. इमर्जन्सीमध्ये आपल्याला एखादी रूम भेटली की ती ॲक्सेप्ट करून घ्यावीच लागते, कारण सगळं सामान असतं, मग पटकन यायचं असतं, त्यांची पण ड्युटी असते. खूप अशा गोष्टी आहे की खूप ॲडजस्टमेंट करावी लागतात. आणि जे कोणी बाहेर राहत असेल ना त्यांना नक्कीच माहीत असेल की बाहेर आल्यानंतर किती ॲडजस्टमेंट करावी लागतात, खूप जास्त ॲडजस्टमेंट करावी लागतात, जी की मी लग्न झाल्यापासूनच करते. त्याआधी पण करत होती मी, शिकायलासुद्धा बाहेर होती, त्यामुळे तेव्हा पण सवय होती बऱ्यापैकी. पण आता लग्नानंतरची लाईफ जरा चेंज असते, लग्नाच्या आधीची चेंज असते, मग या गोष्टी खूप ॲडजस्ट कराव्या लागतात. मग स्वयंपाक, किचन ह्या सगळ्या गोष्टी मी खूप जास्त ॲडजस्ट करत आलेले आहे. आणि तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि त्याचबरोबर चॅनलला आज एक नवीन सिस्टीम आलेली आहे, म्हणजे हाईप करण्यासाठी, तर कमेंट सेक्शनच्या साईडला एक हाईपचं ऑप्शन असतं, तिथूनसुद्धा हाईप करा, जेणेकरून मला एक म्हणजे सपोर्ट मिळेल तुमच्याकडनं. त्यानंतर बघा आता सायंकाळ झालीच होती, म्हटलं चला बाजरीची भाकरी बनवायची होती, तर बाजरीची भाकर या ठिकाणी बनवायला घेतली. आता बाजरीची भाकर बनवताना तुम्ही नक्की या गोष्टीला बघा, म्हणजे कसं काही गोष्टी आपण एखाद्याकडनं खरंच शिकल्या पाहिजे. आता तुम्हीसुद्धा जर प्र दोन तीन जर तुम्ही लोकल राहत असाल दोघंजणं, तर दोन भाकरी सेपरेट करत असाल तर तसं अजिबात करण्याची गरज नाही आहे. तर बघा मी या ठिकाणी काय करते, एकाच वेळेस दोन भाकरींचं पीठ एका वेळेसच मळते, म्हणजे जेणेकरून डबलचं काम जे आहे, डबल पीठ घ्या मग ते हात खराब करा, हा जो ताण आहे तो वाचला जातो. अशा गोष्टी ज्या आहेत त्या आपण एकमेकांकडून खरंच शिकल्या पाहिजे आणि त्याची खरंच गरज आहे. वेळेचीही बचत होते आणि आपलं मेहनतही कमीच लागते. बघा अशा पद्धतीने मी काय केलं, एकाच वेळेस बाजरीच्या दोन भाकरींचे उंडे तयार करून घेतले आणि त्यानंतर व्यवस्थित भाकरी तयार करायला घेतली. आता पुढची सिस्टीमसुद्धा खूप छान आहे. मी आता ही जी भाकर जी थापत आहे, बनवत आहे, ती मी तव्यावर टाकते आणि तिला पाणी वगैरे अजिबात लावत नाही. तोपर्यंत मी खालची भाकर जी आहे दुसरी ती लगेच बनवून घेते आणि दोघं भाकरी मग सोबतच भाजते. म्हणजे अशी एक आयडिया आहे मी जी रोज फॉलो करते. आता तुम्हाला घ्यायची की तुम्ही तुमच्या पद्धतीने करायचं हे तुम्ही तुमचं ठरवा. पण आता बऱ्याच जणांना वाटत असेल की हिने पीठ गाळणीने गाळून का घेतलं नाही किंवा चाळून का घेतलं नाही, तर या पिठामध्ये मी याआधी चाळून घ्यायची तर काहीच निघत नाही, म्हणजे थोडंसंसुद्धा निघत नाही. मग ते परत सारखं घ्या हे ते, मग मी चाळायचं सोडून दिलं. त्यामुळे मी आता आहे असंच घेते आणि चालू देते माझं काम. आणि अशा प्रकारे मस्त छान अशा दोन बाजरीच्या भाकरी मी या ठिकाणी बनवल्या. सायंकाळ झाली होती, आता हे कधी ड्युटीवरून येतील ते काही माहीत नसतं, पण आपलं जे काम आहे ते वेळेवरती तयार करून ठेवलेलं बरं, कारण हे कधी पण येतात आणि कधी यांना जेवण लागतं. चला भेटूया.